नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण पाहणार आहोत घरच्या घरी अगदी हॉटेल स्टाईल सुगंधी आणि झणझणीत चिकन बिर्याणी. आजची ही बिर्याणी खास आहे कारण कमीत कमी मसाल्यात अगदी सोप्या पद्धतीने परफेक्ट दाणेदार भात आणि रसाळ चिकन कसं तयार करायचं ते तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे. त्याचबरोबर या चिकन बिर्याणीबरोबर मी आज तुम्हाला एक रस्सा बनवलेला आहे, म्हणजे बिर्याणीबरोबर जो कट आपण खातो तो कट बनवलेला आहे. कधीतरी काही लोकांना चिकन बिर्याणीबरोबर रायता आवडतो, तर काही लोकांना चिकन बिर्याणीबरोबर रस्सा आवडतो. तर बिर्याणीचा रस्सा कशा पद्धतीने बनवायचा तेही मी आज तुम्हाला दाखवणार आहे. चला तर वेळ न घालवता आपल्याला याची साहित्यकृती पाहायची आहे. अगदी हॉटेल स्टाईल आज आपण चिकन बिर्याणी बनवलेली आहे, अगदी घरच्या साहित्यात घरगुती पद्धतीने बनवलेली आहे. तुम्ही जर ही चिकन बिर्याणी घरी ट्राय केलीत आणि जर नक्की करून पाहिलीत तर मला वाटतं नक्कीच हॉटेलची बिर्याणी तुम्ही विसरून जाल. चला तर वेळ न लावता साहित्यकृती पाहूया. अर्धा किलो इथं चिकन घेतलेलं आहे मी. स्वच्छ 2 ते 3 पाण्याने चिकन स्वच्छ धुवून घेतलं. आता आपण मॅरिनेट करूया. या चिकनला आपल्याला 2 चमचे आलं लसूण पेस्ट, त्याचबरोबर 1 चमचा लाल मिरची पावडर, कलरची मिरची पावडर घ्यायची, 1 चमचा कांदा लसूण मसाला घ्यायचा, 1 चमचा धणे जिरे पावडर घ्यायची, 1 चमचा आपला बिर्याणी मसाला घ्यायचा, त्याचबरोबर खडे मसाले घ्यायचे. आपण इथं मिरी घेतलेली आहे, हिरवी वेलची, काळी वेलची, दगडफूल. आता हिरवे मसाले घेऊया. हिरव्या मसाल्यामध्ये मिरची, कोथिंबीर आणि पुदिना घेतलेला आहे. आता इथं 2 ते 3 चमचे आपल्याला दही घ्यायचं आहे. दही छान फेटून घ्या आणि दही आंबट घेऊ नका. दही जेवढं कमी आंबट असेल तेवढं घ्या. अगदी 3 चमचे दही भरपूर होतं. 1.5 चमचा आपण इथं छोटा 1.5 चमचा हळद घेतली, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. 2 चमचे इथं आपल्याला तेल घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये ही बिर्याणी आपल्याला मॅरिनेट करायची आहे. छानपैकी मॅरिनेट करून घेणार आहोत आपण. ही जी चिकन आहे हे छानपैकी आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे, ज्यात आपण दही घातले, आलं लसूण पेस्ट घातली आणि काही खास बिर्याणी मसाले वापरले आहेत. यामुळे चिकन खूप मऊ, रसाळ आणि चविष्ट होतं. फार सुंदर चवीची ही बिर्याणी होते, तुम्ही करून पहा. अर्ध्या तासासाठी आपल्याला हे चिकन मॅरिनेट करून ठेवायचं आहे आणि हे चिकन जेवढं मॅरिनेट होईल तेवढी बिर्याणी आपली चवीला फार छान होते. आता आपल्याला इथं भात शिजवून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी अर्धा किलो बासमती तांदूळ मी अर्धा तास भिजत घातला. आता इथं काही मसाले, खडे मसाले आपण भातासाठी घेणार आहोत.
जेवढा आपला तांदूळ त्याच्या डबल आपल्याला इथं पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये मी काही खडे मसाले घेतले आहेत. शहाजिरे घेतलं, काळी वेलची, 3 ते 4 मिरीदाणे घेतले, लवंग दालचिनी घेतलेली आहे आणि त्याचबरोबर 1-1.5 चमचा मीठ आणि तमालपत्र घेऊन आपल्याला हे पाणीला उकळी काढायची आहे. पाणी उकळायच्या आधी मी इथं कोथिंबीर आणि पुदिनाही घेतले आहे. एक लिंबाचा तुकडाही आपण पाण्यामध्ये टाकला आहे. आणि इथं पहा, अर्धा किलो हा बासमती तांदूळ मी अर्धा तास भिजत घातला होता. पाण्याला छान उकळी आली आहे. आता आपण हा जो तांदूळ आहे हा शिजायला घालूया. 70 ते 80% आपल्याला हा भात शिजवून घ्यायचा आहे आणि गॅस स्लो करू नका, गॅस फास्ट ठेवा आणि फास्ट गॅसवरती हा भात छान मऊ मोकळा शिजवून घ्यायचा आहे. लिंबाच्या फोडीमुळे ह्या भाताचा जो कलर आहे हा पांढरा शुभ्र जसाच्या तसा राहतो. पहा, इथं एक 7 ते 8 मिनिटासाठी आपल्याला हा भात उकळून घ्यायचा आहे. एक 8 मिनिट झाले आणि हा उकळलेला भात आता आपण चाळणीमध्ये काढून घेऊया. मी तुम्हाला दाखवते, पूर्णपणे ह्या भाताचं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. फार छान मोकळा सळसळीत अशा पद्धतीने जर तुम्ही बिर्याणीसाठी भात शिजवलात तर छान मोकळा सळसळीत हा भात शिजतो. लांब दाण्याचा बासमती तांदूळ आपण इथं बिर्याणीसाठी वापरला आहे आणि इतका फक्त एका भाताचं जे शीत आहे त्याचे फक्त 2 तुकडे होतील एवढाच हा भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. एका साईडला आपण आता हा भात पाणी गाळण्यासाठी ठेवलेला आहे, पाणी निथळण्यासाठी. आता आपण बिर्याणी फोडणीला टाकणार आहोत. एक मीडियम साईजचे 3 कांदे मी उभे पातळ चिरून घेतले. त्यातला अर्धा कांदा मी इथं आपल्या बिर्याणीसाठी छान असा तळून घेणार आहे. थोडक्यात आपल्याला बरिस्ता करायचा आहे, म्हणजे अगदी तळलेला कांदा आपल्याला बिर्याणीसाठी वापरायचा आहे. तेल घेतलेलं आहे, तेलामध्ये हा कांदा आपल्याला एक 7 ते 8 मिनिटासाठी तळून घ्यायचा. गॅस फास्ट ठेवा आणि फास्ट गॅसवरती हा कांदा ब्राऊन होईपर्यंत तळायचा आहे. एक चिमूटभर मीठ मी याच्यामध्ये घातलं. मीठ घातल्यानंतर हा जो कांदा आहे हा पटकन तळून होतो. पहा, इथं वेळ लागत नाही आपल्याला. जेवढा कांदा तुम्ही पातळ चिरून घ्याल तेवढा पटकन हा तळून होतो. तर हा पहा, आता कांदा आपला छान तळून झालेला आहे. आता आपण काढून घेऊया. एका साईडला हा कांदा काढून ठेवायचा. थंड झाला की छान कुरकुरीत हा कांदा होतो. आता आपण बिर्याणी फोडणीला टाकूया. त्यातलं या जे कांदा तळणीसाठी मी तेल घेतलं होतं ते बरंचसं तेल मी बाजूला काढलं आणि जेवढं बिर्याणीला आपल्याला हवं आहे तेवढंच तेल मी ठेवलेलं आहे. आता याच्यावरती आपण दुसरा जो एकदम आपण 3 मीडियम साईजचे कांदे चिरून घेतले होते त्यातला अर्धा कांदा मी तळून घेतला आणि अर्धा कांदा आता आपल्याला बिर्याणीसाठी वापरायचा आहे.
छान असा हा कांदा आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा साधारण लालसर झाला की आपण आलं लसूण पेस्ट अर्धा चमचा घेऊया. आपण चिकनला मॅरिनेट करताना 2 चमचे आलं लसूण पेस्ट वापरली आहे, त्याच्यामुळे इथं थोडी कमी वापरा. अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घेतली. छान आलं लसूण पेस्टचा कच्चा वास जाईपर्यंत आपण हे परतून घ्यायचं आहे. त्याच्यातच आता 2 मीडियम साईजचे टोमॅटो बारीक चिरून घेतलेत मी. हे टोमॅटोही आपण मऊ होईपर्यंत परतून घेऊ. जेवढा हा मसाला आपण छान परतून घेणार तेवढी बिर्याणी आपली चवीला छान होते. 1 चमचा बिर्याणी मसाला मी घेतलेला आहे आणि या बिर्याणी मसाल्यावरती थोडीशी कोथिंबीर घेऊया आणि छान असं हे पुन्हा एकदा परतून घेऊया. छान चवीची ही बिर्याणी होते, तुम्ही करून पहा. अगदी ह्या बिर्याणीची जर तुम्ही चव घेतली तर नक्कीच तुम्ही हॉटेलची बिर्याणी खायला विसराल, इतकी सुंदर ही बिर्याणी होते. आता आपण हे जे मॅरिनेट केलेलं चिकन आहे हे फोडणीला टाकूया. सगळं चिकन आपण फोडणीला टाकायचं आणि एक 5 ते 6 मिनिटासाठी छान परतून घ्यायचं आहे. गॅस फास्ट ठेवायचा आणि फास्ट गॅसवरती हे चिकन परतत राहा. जोपर्यंत चिकनला स्वतःचं पाणी सुटत नाही तोपर्यंत हे जेवढं तुम्ही परतून घेणार तेवढं चिकन चवीला छान होतं. पहा इथं. आणि या पद्धतीने जशी मी चिकन बिर्याणी बनवली तशीच तुम्ही मटण बिर्याणीही बनवू शकता. तर हे पहा इथं छान असं हे चिकन 5 ते 6 मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे आपल्याला. चिकन पटकन शिजतं, मटण शिजायला वेळ लागतो, त्याच्यामुळे मटण बिर्याणीला जे आपण मटण बिर्याणी बनवतो त्याला बराच वेळ लागतो. चिकन अर्ध्या तासामध्ये ही बिर्याणी होते. मटण बिर्याणीला 30 ते 40 मिनिट लागतात. पण मटण छान शिजवून घेतलं तर तुम्ही चिकन बिर्याणीसारखीच मटण बिर्याणीही बनवू शकता. थोडासा तळलेला कांदा आणि 2 चमचे आणखीन मी वरती दही घेतलं आणि हे चिकन छान परतून घेते मी. दह्यामुळे चिकनला छान टेक्स्चर येतं, त्याचबरोबर चवीलाही चिकन छान लागतं आणि चिकनची जी ग्रेव्ही आहे ती ग्रेव्हीही घट्ट होते आणि चिकन पचायला हलकं जातं. आता आपण जो तांदूळ गाळून घेतला त्या तांदळाचं पाणी थोडंसं एक पळीभर चिकनसाठी घेऊया. हे पाणी गरम आहे ऑलरेडी आणि त्याचबरोबर या पाण्यामध्ये संपूर्ण गरम मसाल्याचा अर्क उतरल्यामुळे तांदळाच्या पाण्याला चव छान असते. एक पळीभर तांदळाचं पाणी घ्यायचं आणि झाकण ठेवून हे चिकन एक 7 ते 8 मिनिटासाठी आपल्याला शिजवून द्यायचं आहे. जसा भात आपण 70 ते 80% शिजवून घेतला तसं हे चिकनही 70 ते 80% शिजवून घ्यायचं. जास्ती शिजवून घेऊ नका, 70 ते 80% आपल्याला शिजवायचं आहे, कारण नंतर पुन्हा बिर्याणीमध्ये हे चिकन शिजलं जातं आणि बिर्याणी छान अशी चवीला लागते. पहा इथं मी दाखवते तुम्हाला, एकदम गाळ शिजलेलं नाही आहे, 70 ते 80% फक्त शिजलेलं आहे. आता आपण चिकनचे लेअर देणार आहोत. बिर्याणीसाठी जे आपण लेअर देतो ते देणार आहोत.
पातेल्याच्या तळाला मी थोडंसं चिकन ठेवलं, त्याच्यावरती हा शिजलेला भात घातला आहे. आता या भातावरती जे चिकन मी बाजूला काढून घेतलं ते घालूया. छान अशी जेव्हा अशी तुम्ही थराची चिकन बिर्याणी बनवता किंवा लेअरची बनवता, छान चवीला तर होतेच, पण संपूर्ण हा जो मसाला आहे हा ह्या भातामध्ये उतरला जातो आणि बिर्याणीला छान अशी रसाळ चव येते. हे चिकन आपण या भातावरती घालूया आणि त्याच्यावरती आता कोथिंबीर, पुदिना आणि तळलेला कांदा आपल्याला घालायचा आहे. एकदा करून पहा, ट्राय करा ही बिर्याणी सुंदर चवीची होते आणि तुमची बिर्याणी कशी झाली ते मला कमेंट्समध्ये सांगा. आता पुन्हा एकदा वरून आपण भात घेऊया आणि उरलेलं चिकन आपल्याला वरती घ्यायचं आहे. पहा इथं असे जेव्हा तुम्ही भाताचा आणि चिकनचा थर लावता किंवा लेअर लावता तेव्हा ही बिर्याणी इतकी सुंदर होते, अप्रतिम चवीची ही बिर्याणी होते. आता उरलेलं चिकन आपण वरून घेऊया. जेव्हा हे चिकन मी शिजत घातलं होतं तेव्हा एक पळीभर रस्सा मी बाजूला काढून ठेवलेला आहे चिकनचा, तो रस्साही मी आता वरच्या बाजूने थोडासा घेणार आहे. पहा इथं तेल थोडंसं मी बाजूला काढलं होतं चिकनचं. जेव्हा चिकन शिजत होतं त्यावेळेस मी चिकनचं जो तरी येते ती तरी मी एक पळीभर साईडला काढली होती, ती तुम्हाला दाखवते मी ती तरी आपल्याला कधी वापरायची आहे. कोथिंबीर टाकूया, पुदिना टाकूया, तळलेला कांदा थोडासा घेऊया आणि वरून आणखीन एक भाताचा आपण लेअर देणार आहोत. छान अशी अर्धा किलो चिकन आणि अर्धा किलो राईसमध्ये ही पहा तुम्ही अर्धा किलो आपण चिकनचा राईस बिर्याणीचा तांदूळ घेतलेला आहे आणि अर्धा किलो आपण चिकन घेतलेलं आहे. आणि एवढ्या साहित्यामध्ये 3 ते 4 माणसांसाठी, 3 ते 4 व्यक्तींसाठी ही बिर्याणी भरपूर होते. आणि हा पळीभर जे मी तेल काढून घेतलं होतं बिर्याणीचं, सॉरी चिकनचं, ते तेल मी वरून बिर्याणीला घेत आहे. जी तरी येते आपल्या चिकन जेव्हा आपण बिर्याणीसाठी शिजवतो तेव्हा थोडीशी वरती तेलाची तरी येते, ती तरी मी काढून घेतली आणि वरच्या साईडने ही तरी मी घातलेली आहे. कोथिंबीर घातली, पुदिना घातला, हिरव्या मिरचीचे तुकडे घातले आणि एक 10 मिनिटासाठी मंद गॅसवरती हे चिकन आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. ही बिर्याणी शिजवून घ्यायची आहे. 10 मिनिट झालेत आणि आपली बिर्याणी एवढी छान शिजलेली आहे, पाहू शकता तुम्ही, सुंदर तोंडाला पाणी सुटेल अशी ही बिर्याणी झालेली आहे. अगदी अप्रतिम चवीची ही बिर्याणी होते. 4 व्यक्तींसाठी ही बिर्याणी भरपूर होते, अगदी पोटभरीची. कोळसा छान मी तापवून घेतलेला आहे गॅसवरती आणि त्याचा स्मोक आपल्याला बिर्याणीला द्यायचा आहे. या स्मोकमुळे बिर्याणीला फार छान चव येते. अगदी आपण जी दम बिर्याणी कोळशावरची खातो तशा पद्धतीने ह्या बिर्याणीची चव लागते. थोडंसं मी हाताने हे झाकण दाबून ठेवत आहे आणि पाहायचं आता स्मोक बसतो आपल्या बिर्याणीला तोपर्यंत आपण इथं जो मी तुम्हाला बोलले की मी कट बनवते बिर्याणीबरोबर खाण्यासाठी, तो कट कसा बनवायचा ते पहा.
एक मिडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतला. तेलामध्ये हा कांदा छान परतला की आपण आलं लसूण पेस्ट घेतली, त्याचबरोबर एक चमचा चिकन मसाला घेतलेला आहे आणि हे छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला तेलामध्ये. त्याचबरोबर एक छोटा मिडियम साईजचा कांदा मी टोमॅटो छोटं मिडियम साईजचं कांद्याबरोबर परतून घ्यायचं. टोमॅटो कांदा छान परतला की आपण हे जे चिकन मॅरिनेट केलेलं आहे ते चिकन घेऊया. 200 ग्राम चिकन मी या रश्श्यासाठी बाजूला ठेवलं होतं, ते चिकन आता इथं घेऊया आपण. अर्धा किलो चिकनची आपण बिर्याणी केलेली आहे आणि एक 100 ते 200 ग्राम चिकन मी साईडला ठेवलेलं आहे. खास आपल्याला हा बिर्याणीबरोबर खाण्यासाठी रस्सा बनवायचा आहे. हे चिकनही आपण सगळे मसाले लावून मॅरिनेट करून ठेवलं आणि ते आपण आता रश्श्यामध्ये घेतलेलं आहे. छान असं हे चिकन परतून घ्यायचं आणि याच्यावरती आपल्याला गरम पाणी घ्यायचं आहे. गरम पाण्यामध्ये एक 7 ते 8 मिनिटासाठी हे चिकन शिजून द्यायचं, म्हणजे छान तर्रीदार आपला हा रस्सा चिकन बिर्याणीबरोबर खाण्यासाठी तयार होतो. चवीनुसार मीठ घालायचं आणि हे सगळं आपल्याला छान असं एकसारखं करून घ्यायचं आहे. हा जो रस्सा मी बनवलेला आहे किंवा ही जी तरी मी बिर्याणीबरोबर खाण्यासाठी बनवते ही पातळ असते, जास्ती घट्ट नसते. जेवढी तरी पातळ असेल तेवढे चवीला हा रस्सा किंवा हा कट फार छान लागतो. पाहिलं आता हे जेवढं होईल तेवढं मी पातळ केलं आहे आणि एक 10 मिनिटासाठी आपल्याला हे मंद गॅसवरती उकळून द्यायचं. आणि हा पहा इथं छान असा हा कट आपला तयार झालेला आहे. पाहून तोंडाला पाणी सुटेल एवढा हा बिर्याणीचा कट बिर्याणीच्या बरोबर खाण्यासाठी बिर्याणीसाठी आपण हा कट बनवलेला आहे आणि छान चवीचा हा झालेला आहे. थोडीशी आता आपण वरून कोथिंबीर घालूया आणि हा खाण्यासाठी आता आपला जो बिर्याणीचा कट आहे तो तयार आहे. आता इकडे आपण बिर्याणी जो स्मोक दिलेला आहे तो काढून घेऊया, कोळसा काढून घेऊ आणि बिर्याणी सर्व करूया. ही वाटी कोळशाची आपल्याला काढून घ्यायची. एक 5 मिनिटासाठी छान अशी ही कोळशाची वाफ आपल्या बिर्याणीला छान बसलेली आहे. आणि जेव्हा ही दमवर शिजवलेली बिर्याणी तुम्ही खाऊन पाहाल, अप्रतिम चवीची बिर्याणी होते आणि अगदी हॉटेलच्या चवीची घरगुती पद्धतीने आपण बनवली. नवशिकेसुद्धा ही बिर्याणी सहजपणे करू शकतात. त्याच्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही ही बिर्याणी करून पहा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की तुमची बिर्याणी कशी झाली. अगदी अर्ध्या तासाच्या आतमध्ये होणारी ही बिर्याणी आहे. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास चॅनेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि अशाच ह्या रेसिपीज तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करत राहा. पहा किती छान बिर्याणी आपली झालेली आहे. त्याबरोबर आपण दही कांदा आणि जो कट केलेला आहे बिर्याणीसाठी, जो आपण रस्सा शिजवलेला आहे तो बरोबर दिला आहे. कोरडी लागू नये बिर्याणी म्हणून हा रस्सा आपण केलेला आहे. आणि अशा पद्धतीने छानपैकी बिर्याणीचा स्वाद घ्या. पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद मंडळी.